निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आहे तिसरा सोमवार आणि आजची शिवामूठ आहे मूग, हिरवे मूग. तर इथे आता मी जी पण काही पूजेची तयारी आहे ती इथे करून ठेवलेली आहे, कारण पूजा नंदूच करतो. तर नंदूची पूजा होईपर्यंत ना मी इथे शिवपिंडीवर अभिषेक करण्यासाठी किंवा शिवामूठ वाहण्यासाठी जी पण काही तयारी आहे ती इथे करून ठेवलेली आहे. जसं इथे मी आता पाट मांडून ठेवलेला आहे, पाटाच्या खाली छान असं स्वस्तिक काढलेलं आहे रांगोळीने, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि छान अशी जी पण काही छोटी ताटली लागणार आहे, त्याच्यानंतर गळती आहे ती स्वच्छ करून घेतलेली आहे. त्याच्या बाजूला पण अजून एक ताटली मांडलेली आहे, तर तिथे आहे रुद्रयंत्र. तर आज मी ना रुद्रयंत्रावर सुद्धा अभिषेक करणार आहे. तर आता इथे छोटंसं माझं डेकोरेशन चालू आहे. तर ही ना ॲमेझॉनवरून मी एक आर्टिफिशियल फुलं मागवलेली. तर डेकोरेशनसाठी ना खरी फुलं वापरली की मग त्याचं निर्माल्य होतं आणि मग ते कसं विसर्जित करायचं याचा एक प्रश्न पडतो. तर ज्याच्याजवळ कुठेही वाहती नदी असेल तर अशा वेळी हे निर्माल्य आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं तरीसुद्धा चालतं. मात्र कुठेतरी डबकं आहे, पाणी वाहत नाही आणि अशा ठिकाणी जाऊन जर आपण निर्माल्य विसर्जित केलं ना तर मग तिथे ते कुजतं, त्याच्यातून ते पाणी घाण होतं आणि किटाणू तयार होतात आणि मग त्याचा त्रास ना आजूबाजूच्या सगळ्या लोकांना होतो. त्यामुळे मी यावर्षी ठरवलं की आर्टिफिशियल फुलं मागवायची. डेकोरेशनसाठी खरी फुलं कशाला हवी आहेत, देवाला वाहण्यासाठी एखाद वेळ चालतील, पण मग डेकोरेशनसाठी म्हणून मी अशी छान अशी पांढरी फुलं मागवलेली. तर ती इतकी खरी आणि सुंदर दिसतायत की नाही, तुम्हाला असं लांबून बघून कळणारच नाहीत की ही खोटी फुलं आहेत आणि इतकी सुंदर हलकी फुलकी छान फुलं आहेत, बहुतेक रेझिनची फुलं आहेत ही. तर आता इथे माझं सारं डेकोरेशन झालेलं आहे आणि सर्वात पहिले मी तुपाचा दिवा इथे प्रज्वलित करते आहे. त्या दिव्याची मी पूजा केलेली आहे, हळद कुंकू अक्षता आणि फूल वाहून, आणि छान असा व्हाईट ड्रेस घातलेला आहे. आज पांढऱ्या रंगाच्या ड्रेस घालण्याला किंवा पांढऱ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. तर आता इथे देवपूजा झाल्यानंतर नंदूने इथे शिवपिंडीवर अभिषेक करायला सुरुवात केलेली आहे.
तर म्हणतात ना की घरातली पूजा ही कर्त्या पुरुषाने सर्वप्रथम करावी, तर त्याचप्रमाणे घरातली पूजा करून झाल्यानंतर सर्वप्रथम मान म्हणजे नंदूचा, तर त्याने आधी शिवपिंडीवर पाणी पाण्याचा अभिषेक केलेला आहे. त्याच्यानंतर गाईचं कच्चं दूध, शिवपिंडीवर ना कधीही दूध तापवून त्याचा अभिषेक करू नये, तर गाईच्याच दुधाचा आणि तो पण कच्च्या दुधाचा अभिषेक करावा. त्याच्यानंतर त्यांनी वाहिलेला आहे दही आणि आपण ना पंचामृतसुद्धा शिवपिंडीवर वाहू शकतो. मात्र नंदू काय करतो की प्रत्येक जी पण काही पंचामृतामध्ये लागणारी गोष्ट आहे ना ती इथे वेगवेगळी घालतो. तर आता इथे त्यांनी साजूक तूप, गाईचंच साजूक तूप इथे वाहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर तो वाहणार आहे ते म्हणजे मध. तर असं पंचामृतासाठी जे पण साहित्य लागतं ते आपण वेगवेगळं अभिषेक केला ना तरीसुद्धा चालतो आणि तो अतिशय उत्तम मानला जातो. पण इतकं वेगवेगळं करायला जर वेळ नसेल ना तर आपण हे पाची पदार्थ एकत्र करून त्याचं पंचामृत बनवायचं आणि त्याने सुद्धा अभिषेक केला तरीसुद्धा तो तितकंच फळ देतो. तर अशा प्रकारे इथे छान अशी शिवपिंडीवर नंदूचा अभिषेक चालू आहे आणि तोपर्यंत म्हटलं चला आता आपण नंदूची पूजा झाल्यानंतर मी पूजा करून घेईन. तर किट्टूलासुद्धा शाळेत जायचं असतं, तर त्याच्यामुळे मग ती शाळेत गेल्यानंतर मी एक अर्धा तास ऑफिसला लेट गेली तरीसुद्धा चालतं, कारण मी तसं ऑफिसमध्ये इंटिमेट केलेलं असतं. तर अशा प्रकारे आता नंदूची इथे पूजा होत आलेली आहे आणि आजची शिवामूठ आहे हिरवे मूग, जे अख्खे हिरवे मूग असतात ना, तर श्रावणी तिसरा सोमवार असेल तर हिरवे मूग, अख्खे हिरवे मूग याची शिवामूठ असते. आणि कालनिर्णयमध्ये ना प्रत्येक सोमवारी कोणती शिवामूठ आहे हे दिलेलं असतं. तर आता अशा प्रकारे इथे नंदूची पूजा झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता धूप दीप अगरबत्ती दाखवून घंटानाद करून तो त्याची पूजा इथे संपन्न करतो आहे. आणि अशी जेव्हा पूजा घरामध्ये होते ना तेव्हा इतकं प्रसन्न वाटतं ना. तर आता इथे सुद्धा किट्टू युनिफॉर्मवर रेडी झालेली आहे, कारण तिला जायचं आहे स्कूलमध्ये. तर नंदू जोपर्यंत तयार होतोय तोपर्यंत किट्टूने इथे पूजेला सुरुवात केलेली आहे. आणि आम्ही दोघं जर काही छान पूजा करत असू तर तिलासुद्धा करायची असते आणि चांगलीच गोष्ट आहे की ती पण काहीतरी छान छान गोष्टी शिकत असते. तर तिने सुद्धा मस्त पाण्याचा अभिषेक केलेला आहे. अजून तिला तितकं कळत नाही की कसा किती अभिषेक करायचा, पण निदान सुरुवात आहे तर तिने पाण्याचा अभिषेक केलेला आहे. तर त्याच्यानंतर ही बघा ही छान अशी देवपूजा नंदूने केलेली आहे आणि आज पांढऱ्या रंगाला महत्त्व आहे, त्यामुळे खाली जे पण काही आसन अंथरलेलं आहे ना ते पांढऱ्या रंगाचं आसन अंथरलेलं आहे आणि छान देवसुद्धा मस्त स्वच्छ केलेले आहेत, छान देवपूजा झालेली आहे. तर मस्त खूप प्रसन्न वाटतं आणि धूप दीप अगरबत्ती दाखवलेली आहे. तर जेव्हा घरामध्ये अशी छान पूजा होते ना तेव्हा घरामध्ये एक छान वातावरण तयार होतं, एक पॉझिटिव्हिटी क्रिएट होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
आणि जी पण काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर जाते. आणि घरात आल्यानंतर ना किंवा आपण घरात जेव्हा वावरतो ना तेव्हा एक छान प्रसन्न असं वातावरण निर्माण झालेलं असतं आणि मनात सुद्धा ना एक अशी म्हणतो ना एक आत्मीयता म्हणजे एक छान समाधान आपल्याला लाभतं. मन असं खूप प्रफुल्लित होतं. आणि देवाला छान खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर किती सुंदर वाटते ना, खाली जसं आपण लाल वस्त्र अंतरतो, पिवळं वस्त्र अंतरतो, त्याचप्रमाणे इथे आज मी छान असं पांढरं वस्त्र म्हणजे पांढरं आसन अंथरलेलं आहे आणि त्यावर आज सगळे देव मी मांडलेले आहेत. छान देवांची पूजासुद्धा तितकीच छान झालेली आहे. खूप छान छान फुलंसुद्धा मिळालेली आहेत. तर आता ही बघा, ही आता हे दोघं पण पूजा करून गेलेले आहेत, नंदू आणि किट्टू.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि ही बघा अशी माझी पूजा इथे झालेली आहे. खरं तर देवपूजा झालेली आहे आणि शिवपिंडीची सुद्धा पूजा झालेली आहे. नंदूने सकाळीच देवपूजा केलेली आहे, त्याचप्रमाणे शिवपिंडीची सुद्धा पूजा केलेली आहे, कारण तिच्या स्कूलची वेळ होत होती. तर आता मी देवपूजा करून घेतलेली आहे आणि आता मी शिवपिंडीचं पूजन सुरू करणार आहे, कारण सगळ्यांचं आवरायचं होतं. सगळे आपापल्या कामाला गेले, किट्टू स्कूलला गेली आणि आता मी देवपूजा करून इथे शिवपिंडीची पूजा करायला बसलेली आहे. हे बघा, इथे शिवपिंडी ठेवलेली आहे मी आणि आज मी करणार आहे रुद्राभिषेक. तर मी रुद्रयंत्र ऑनलाईन मागवलेलं आहे, त्याला महामृत्युंजय यंत्र असं सुद्धा म्हणतात. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि मी सुद्धा माझ्या पूजेला सुरुवात करते.
तर आता इथे शिवपिंडीवर जो पण काही अभिषेक केलेला तर ते सगळं एका वेगळ्या पातेल्यात मी काढून घेतलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा छान असा शिवपिंडीवर मी अभिषेक करणार आहे. आणि इथे सगळी तयारी केलेली आहे. छान पाणी घेतलेलं आहे, कच्चं दूध घेतलेलं आहे गाईचं, दही आहे, तूप आहे, त्याच्यानंतर शिवामूठ म्हणून हिरवे मूग आहेत आणि छान अशी इथे मांडणी केलेली आहे. मस्त छान सजवलेला आहे. दिवासुद्धा प्रज्वलित केलेला आहे. साजूक तुपाचा दिवा इथे प्रज्वलित केलेला आहे. आणि आता इथे मी सर्वप्रथम घंटेची सुद्धा पूजा करून घेणार आहे. तर अशा प्रकारे फुलं आणि नैवेद्य म्हणून मी इथे खजूर घेतलेले आहेत दोन. तर ना भगवान शंकरांना ना खजूर, खडीसाखर या गोष्टींना नैवेद्य म्हणून फार आवडतात. तर आता इथे मी घंटीला हळद, कुंकू आणि फूल वाहून त्याची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आता मी शिवपिंडीवर अभिषेक सुरू करणार आहे, तो म्हणजे पाण्याने. तर शिवपिंडीवर अभिषेक करताना ना सर्वप्रथम पाण्यानेच सुरुवात करायची आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पंचामृत वाहा किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करा, पण प्रत्येक अभिषेक केल्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायला मात्र विसरायचं नाही आहे. तर शंकराच्या पिंडीवर ना आपण फक्त पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालते. त्या पाण्यामध्ये ना थोडंसं आपण गंगाजल मिसळायचं आहे आणि जर आपल्याकडे इतर काही पदार्थ जर अवेलेबल असतील तर त्याने सुद्धा अभिषेक केला तरीसुद्धा चालणार आहे. तर आता इथे मी छान असा चंदनाच्या पाण्याने शिवपिंडीवर अभिषेक केलेला आहे. तर त्याच्यानंतर आता मी शिवपिंडीला वाहत आहे, अष्टगंध लावलेला आहे. शिवपिंडीला कधीही कुंकू लावायचं नाही आहे. आठवणीने प्रत्येकजण ना शिवपिंडीला लाल रंगाचे कुंकू लावतात, तर भगवान शंकरांना कुंकू अजिबात आवडत नाही. तर त्याच्यानंतर छानपैकी त्याची पूजा करून घ्यायची आहे. तर आता इथे ना मी बेलपान वाहते आहे. तर बेलपान वाहताना ना त्याचं जे मेन जो गाठ असते ना पानाला ती काढून टाकायची आहे आणि नेहमी शंकराच्या पिंडीवर बेलपान वाहताना ते उलटं वाहायचं आहे आणि आपल्या हाताने गोमुख करूनच ते पान जे बेलपत्र आहे ते शंकराच्या पिंडीवर आपण वाहायचं आहे. तर मी एकच बेलपत्र इथे शंकराच्या पिंडीवर वाहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर माझ्याकडे चांदीची दोन बेलपत्र आहेत ती मी त्याच्यावर वाहते आहे. कारण निर्माल्य जितकं जास्त होईल ना तितकं ते विसर्जनाला त्रासदायक होतं, त्याच्यामुळे मी कमीत कमी फुलं आणि कमीत कमी पानं इथे वापरते. त्याच्यानंतर आज शिवामूठ आहे हिरवे अख्खे मूग, तर त्या हिरव्या अख्ख्या मुगाची मी इथे शिवामूठ शंकराच्या पिंडीवर वाहिलेली आहे. तर एक अख्खी मूठ घेऊन ना अगदी नंतरचे जी सव्वा मूठ असते, म्हणजे काय एक पूर्ण मूठ आणि एक सव्वा मूठ, तर ती घेताना आपण आपल्या हातामध्ये पाच दाणे घेऊन जरी वाहिले ना शंकराच्या पिंडीवर तरी ती सव्वा मूठ म्हणूनच ओळखली जाते. तर मात्र ती आपण वाहताना जी दुसरी मूठ आहे ती मुठीनेच वाहायचं आहे. तर अशा प्रकारे मग मी सगळी पूजा झाल्यानंतर वरती गळती लावलेली आहे, कारण आधी जर गळती लावली ना तर ती पूजा करायला खूप अशी अडचण वाटते. तर आता याच्यामध्ये जे चंदनाचं पाणी आहे थोडंसं मी भस्मसुद्धा त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, तर असं पाणी मी त्याच्यामध्ये वाहिलेलं आहे. आणि तिकडे त्या शंकराच्या पिंडीवर अभिषेक होईपर्यंत मी इथे रुद्राभिषेकसुद्धा सुरू केलेला आहे. तर रुद्राभिषेक करताना सुद्धा मी सर्वप्रथम पाण्यानेच सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर चंदनाच्या पाण्याने अभिषेक करणार आहे. आणि त्याच्यानंतर आता मी इथे केलेला आहे गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करते आहे. आणि बाजूला ना मोबाईलवर मी रुद्राभिषेकाचा एक मंत्र असतो, रुद्रमंत्र म्हणून, तर तो मला वाटतं वीस पंचवीस मिनिटाचा मंत्र होता, तर तो चालू ठेवून मी हा अभिषेक करत होते. जर आपल्याला तोंडाने म्हणता येत असेल तर असा हा रुद्रमंत्र म्हणत म्हणत आपण हा रुद्राभिषेक करायचा आहे. तर हे यंत्र जेव्हा आपण घरात घेतो ना तेव्हा निदान वर्षातून एकदा तरी याच्यावर अभिषेक झाला पाहिजे. तर हे मंत्र म्हणून हे जे यंत्र आहे ते सिद्ध होते. आपल्याला जर वर्षातून रोज हा रुद्राभिषेक करता येत नसेल किंवा दर सोमवारी करता येत नसेल, श्रावणामध्ये तरी आपण वर्षातून एकदा कोणत्या तरी एका श्रावणी सोमवारी हा रुद्राभिषेक करायचा आहे, जेणेकरून हे यंत्रणा सिद्ध होतं आणि त्याचं जे पण काही गुणधर्म आहे, जे पण काही चांगले परिणाम आहेत ते आपल्या घरामध्ये दिसून येतात. आणि या रुद्राभिषेक जेव्हा आपण करू रुद्रयंत्रावर, तर ते पाणी ना आपण एका वेगळ्या पातेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये काढून ठेवायचं आहे आणि असं पाणी आपण प्राशन करायचं आहे तीर्थ म्हणून, जेणेकरून आपल्या आतली जी पण काही निगेटिव्हिटी आहे, घरातली जी निगेटिव्हिटी आहे, कोणी घरात आजारी माणूस असेल तर तो सुद्धा बरा व्हायला नक्कीच मदत होते. इतकं हे पवित्र आणि पॉवरफुल पाणी असतं, जेणेकरून आपल्या मनातले जे काही आजार असतील, मानसिक आजार असतील, शारीरिक आजार असतील, ते अगदी नाहीसे होतात. पण हे पाणी कुठेही इतरत्र फेकायचं नाही आहे, निर्माल्यात सुद्धा टाकायचं नाही आहे, तुळशीमध्ये सुद्धा टाकायचं नाही आहे. तर हे पाणी आपण तीर्थ म्हणून घरातल्या प्रत्येकाने प्यायचं आहे. आणि आता ही पूजा झाल्यानंतर मध्येच लाईट गेलेली आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला अंधारमय दिसेल. तर अशी छान अशी पूजा झाली. शंकराच्या पिंडीवर सुद्धा गळती ठेवून मस्त अभिषेक झालेला आणि त्याचवेळी मी रुद्राभिषेक सुद्धा करत होती. तर आता म्हटलं चला ती गळती मी रुद्रयंत्रावर लावलेली आहे. आणि नंतर मला असं कळलं की रुद्रयंत्रावर अभिषेक करताना ना त्या रुद्रयंत्रावर जी पण काही रुद्राक्षाची माळ असते ना ती ठेवून तो अभिषेक करायचा असतो. तर आता मी त्या ताटलीमध्ये रुद्रयंत्र मांडलेलं आहे, त्याच्यावर रुद्राक्षाची एकशे आठ मण्यांची माळसुद्धा तिथे ठेवलेली आहे. अगदी बारीक रुद्राक्ष आहेत आणि मला ते व्यवस्थित त्याच्यावर ठेवता येतात, कारण रुद्रयंत्र माझं अगदी मीडियम आकाराचं आहे. तर त्याच्यावरती गळती ठेवलेली आहे, मग त्याच्यामुळे कसं छान असा अभिषेकसुद्धा होतो आहे आणि छान दिवासुद्धा प्रज्वलित झालेला आहे. तर इतकं घरात प्रसन्न वाटत होतं ना, तर हे सगळं पूजा अर्चा करून मला ऑफिसलासुद्धा निघायचं होतं. तर मी अशी छान अशी मनापासून श्रावणी सोमवारची देवपूजा केली, त्याच्यानंतर शिवपिंडीवर अभिषेक केला, शिवामूठ अर्पण केली, त्याच्यानंतर रुद्राभिषेक केला आणि मस्त अशी छान अशी पूजा झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती दाखवून मस्त छान घरातलं वातावरण असं आनंदमय झालेलं आणि खूप पॉझिटिव्हिटी घरात वाटत होती. आणि ही सगळी पूजा झाल्यानंतर घरात असा छान घंटानाद केला, ज्यामुळे घरातलं वातावरण अगदी पवित्रमय झालं होतं. आणि अशी छान अशी पूजा संपन्न करून मी ऑफिसला निघाले. तर इथे छान असा धूप लावलेला आहे बघा. तर पूर्ण तयारी केल्यानंतर मस्त छान अशी पूजा माझी संपन्न झालेली आणि मला खूप आतून प्रसन्न वाटत होतं. तर अशी पूजा केल्यानंतर ना खरं तर ती पूजा ठेवून घर बंद करून घराबाहेर पडू नये असं म्हणतात. तर बघा मी छान अशी जे म्हणतात ना बेलफळ, जे भगवान शंकरांना खूप आवडतं, तर ते बेलफळ वाहून झाल्यानंतर भगवान शंकरांना खजुराचा नैवेद्य दाखवलेला आहे. तोपर्यंत लाईट आली, बरं झालं. आणि त्याच्यानंतर मग मी ऑफिसला निघाली. तर मी म्हणत होते की घरातली पूजा ठेवून ना आपण घराबाहेर पडू नये असं म्हणतात, पण मी निघता निघता देवाला नमस्कार केला आणि माफी मागितली, कारण मी पूजा तर केली पण आम्हाला आता घरातून बाहेर पडायचं होतं. बाकी किट्टू आणि नंदू तर घराबाहेर पडले होते आणि मलासुद्धा ती पूजा घरात तशीच ठेवून घराबाहेर पडायचं होतं. तर मी देवाला नमस्कार करून हात जोडून माफी मागितली की हे देवा, मी पूजा तर केलेली आहे, तर आता माझ्या घराचं आणि आमचं रक्षण करता हा तूच आहेस. मी तुला असंच सोडून जात आहे, पण आल्यानंतर नक्की तुझी पूजा परत करेन, तोपर्यंत माझ्या घराची काळजी घे. आणि मला खरंच वाईट वाटतंय की मी अशी पूजा ठेवून घराबाहेर पडते आहे, पण माझ्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे. तर अशा वेळी देवाची माफी मागून आपण घराबाहेर पडलं तरीसुद्धा चालू शकतं, कारण देवाची पूजा होणं, श्रावणी सोमवारी शिवपिंडीवर अभिषेक होणं आणि शिवामूठ अर्पण करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
तर मंडळी, आत्ताच माझी सगळी पूजा झालेली आहे. शिवपिंडीची सुद्धा पूजा झालेली आहे, अभिषेक झालेला आहे. त्याचप्रमाणे रुद्रयंत्राची सुद्धा पूजा झालेली आहे, रुद्राभिषेक सुद्धा झालेला आहे. तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.